दिवस उगून वर आलाय. नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज आहे गुढीपाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला तर मग आता गुढी उभा करायची, थोड्या वेळात स्वयंपाकाला लागते मी. आज करायची पुरणपोळी. चला तर मग करूया. इथं गुढी उभा करायला चालू आहे, म्हणजे तयारी करायला चालू आहे त्याची. आणलं आहे अँगल मामाने. मामाने आता इथं नारळाचं केसर काढून ठेवलं आहे आणि इथं लिंबाचा घोलन आणलाय. आ लिंबाचा पाला घोलणं करायला. होय. बापूने नवीन कपडे घातले ती, सगळ्यांनी आज नवीन कपडे घातले ती. राधाने पण घातले ते, हे का नाही राधा? हे दोघं पण आवरून बसले ते. आणि बाहेर गुढी करायची तयारी चालू आहे, तोपर्यंत मी इकडं नैवेद्याची तयारी करून घेते. इथं घातली डाळ शिजायला आणि इकडं आपलं पीठ मळून झालं आहे आणि इकडं भात पण टाकला आहे शेगडीवर. तर इथं गुढी उभा करायची, रांगोळी काढायला चालू आहे. वर्षात रांगोळी काढून घेते. सगळी पोरं इथं बसलेत. काय खातोय बाल्या? इथं पूजेचं ताट करायचं चालू आहे. वर्षा पूजेचं ताट करते. लक्ष्मी आणले त्या दोन, ते पूजून घ्यायचं आता. इकडं उभा करायचं चालू आहे.
तर इथं तयार केली गुढी उभारण्यासाठी साखरेचा हार, फुलांचा हार आणि कडुलिंबाचा पाला. काय राज?
गुढीपाडवा, गुढीपाडवा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बांधा की दोरीनं बांधून घ्या.
नाही बांधत चालत नाही चालतं ही.
तर झाली आता गुढी उभारायची तयारी. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा तसेच सगळ्यांना हिंदू नववर्षाच्याही खूप खूप शुभेच्छा. आजपासून आपलं नवीन वर्ष चालू झालं. काय म्हणताय हो? खाली आ इकडं मग दोघं पण आजी ना तू. हार खायचा असते ना, आता हार खायसाठी आजीला लाडी गुढी लावतोय.
काय म्हणतोय हो?
बाबाने खायला आणलं नाही आज मला खायला बिस्किट.
काय खायचंय बाळ्या?
पुढं आणलं की माझ्या बायला.
बर, तर इथं हार ठेवले तर पोरांना, ते त्यांना खायचे.
बिस्किट आणलं, बिस्किट जायला पाहिजे बिस्किट.
तर दिवस सुकून वर आला इकडं थोडासा. अरे आता काय झालं ग? ते चालू आहे आपली गुढी उभा करायला.
इथं गुढी उभा झाली, बांधाय चालू आहे.
फडकायला पाहिजे आता तो रावतीला का आ उद्या लगेच काढून टाकते ती आहे.
ते नाही बांधत, थांब. सोड रे.
इथं पूजा करायला चालू आहे गुढीची.
का
आरती नाही गेला पूजा मी पूजा जवळ.
तू होती तिथं बसली.
ए, आणला का गुलाल?
गुलाल नाही,
नाही लावली की बात.
लावला लावला गुलाल.
गुलाल आणलाय की. ठीक आहे.
काय खाते राधा? हार
इकडे इकडे
हार खायला चालू आहे राधाच आमच्या हार खायला चालू आहे.
थांब, आपण ह्याला नारळ फोड हा.
काय
आणलाय पहिल्यांदा
गुढी उभा झाली.
पूजा करा आधी, मग इकडं बघ. पूजा करून असं फोडायचं असतो काय?
हळद कुंकू लाव काय
असा
त्याला लावलं तू गुढीला, गुढीची पूजा कर आणि परत मग फोडायचा.
नवरी ह्याला गुढीला आणि मग नारळ फोड.
हा, आम्हाला पूजा करू द्या आधी. ओलं झालं तसं काय?
कुठनं फोडायचं आहेत ना काय काय असा असा
हा
थांब.
हा लावायची की
सगळं व्हायला लागलं.
बाबा सर इकडं उभा राहा.
असा फोडायचा.
सर, ए सर ना
कोणीकडनं फोडायचा ग?
काकीने सांगितलंय तुला. हे बापू थांब, मला करू दे पूजा.
नाही, उतर खाली.
पूजा करायची आता असं असं पाया पडायचं.
राधा बस खाली, हळद लावा आधी.
तुम्ही ना कोण आलं?
अगं ही लाव का?
झालं ते, झालं ना ते. ते लावचं राहिलं.
मी लावते बाजूला.
हा, मला लावू दे.
सांडल.
सांगेल का?
लावलं.
थोडा पाय गोलांना द्या सगळ्याला उली उली खायला.
काय?
गोलांना ठेवलं का तिथं मग?
ठेवलं की.
पाय पड.
कोणी घेतलं ते पुढे घातलं पडलं.
कर पूजा कर आधी.
हे बटन, हे बटन, हे बा.
ह्या बटन.
हे बटन.
कोणते ते काय?
या या.
कोणी घेतलं रे?
हा, करते ना.
कॉलगेट कोणी?
घरातली एक.
जा टोपी आणि तात्याची एक.
टोपी आणि घरातली.
नाहीतर ये मग खाली.
जाऊ घरात.
मी नाही करणार.
टोपी घालून कर पूजा.
हा, बाद झालं. फोडा तो नारळ.
नारळ फोड.
उलटा उलटा झाला. सवास करताच नाही.
कसं वावळायचं
हा, फोड.
फोड जोरात.
फोड. फुटला.
तो पाणी.
ओळ पाणी.
घे.
राधा उठ की.
ए, पाण्याला हाय मी इथं. जावा हार खायला.
काकीला राहू.
नका नका, प्या. जावा सगळ्यांना एक एक घोट प्या. परत काढू अजून नारळ.
त्यातलं कुंकू गुलाल आणून दिसायला लागलं.
राधा उठली की नाही? पाय पड की राधा.
आदुला आणि बाल्याला बोलवा बाहेर. ए परे, आदुला आणि बाल्याला बोलून आणजा.
येतंय बघून जाते परत. बस.
बरं घालतील रे. चुटुकली राहू दे.
मोर्याचा.
बस बाय, थांब तुला लावू दे. थांब. तू पाया पडली का माझ्या? नाही पडली. मी भात खायला पाडव्याचा आज आजी पण राहू धर आप्पा. ए दादा, दादा चल रे दादा.
तसंच घरातच आजी खायला द्यायला लागली सगळ्याला.
आणलं ते मी नाही आणलं. अण्णा मम्माने.
आता सगळा स्वयंपाक झालता, जेवणं झाली, भांडी गुंडी घासून झाली ती. आता बसलोय आज निवांत. आज निवांतच आहे. आज रानात पण नाही काय काम. वर्षा थोड्या वेळानं जाणार आहे माहेरी, कारण का त्याच्या चुलत भावाच्या मुलीचं नाव ठेवायचं आहे आज पाडव्याच्या मुहूर्तावर, त्याच्यामुळे ते थोड्या वेळानं जाणार आहे. आज निवांतच आहे असणार आहे तर आम्ही आज घरी. तर ऊन बाहेर भरपूर पडले, बसल्या आराम करायचा थोड्या वेळ. चला तर मग हे तर आता झोपली आमची, बघा स्वस्त झोपते आता. तर घरी आता उठलो होतो आम्ही, आता झोपेतनं झोपलो होतो. आज काही नव्हतं काम गुढीपाडव्याचं, तर घरचे कामावरून सगळी. पण थोड्या वेळाने फोनच आला आम्हाला की की गावातल्या एका वडापाववाल्याला, म्हणजे कायमचंच गिऱ्हाईक आहे आमचं, ती 10 किलो मिरच्या तोडून द्यायच्या त्यांना. तर आम्ही आलोय मिरच्या तोडायला. वर्षा गेली घरी आवरायला, तिला जायचं आहे तिकडं माहेरी, त्याच्यामुळं आम्ही मिरच्या तोडतोय. एवढ्या मिरच्या तोडून झालेल्या आहे. चला तर जायचं आहे घरी आपल्याला. एकच बॅग तोडायची 10 किलोची. इथं मोटर चालू झाली, ती पाणी भरलं आता मी. चला खाली भुईमुगावर जायचं. तर घरचं पाणी भरून झालं आहे, तर आता जायचं आपल्याला खाली भुईमुगावर पाणी सोडायचं आहे. आज मामा दार धरायचे. तर मी वाल फिरवायला चालली आता भुईमुगावरती. चला तर मग जाऊया. आणि इकडं बघा आपलं हळूहळू दिवस मावळायला लागलाय. तर आली मी इथं भुईमुगामध्ये. तर बघा आपलं भुईमुग चांगलं उगवलं आहे, वाळून गेलं आहे, पण पाणी सोडायचं आहे आज, दार धरायची ह्याच्यावरती. असा जाड दडप उगवलाय. हे बघा इकडे बघा, छान उगवलाय भुईमुग. आता एवढं पाणी द्यायचं आणि मग परत खुरपून घ्यायचं. चला तर मग वाल फिरवूया. तर वाल फिरवलाय आणि पाणी बघा किती फास्ट येते. चला आता मामा येते ना थोड्या वेळात दार धरायला. चला घरी कामं भरपूर येते अजून मला, जनावर पाणी दावायची ती.